नमस्कार, vaishalis recipe marathi आज आपण बनवत आहोत पारंपरिक पिठ्ठीची करंजी. नागपंचमीला फुलोऱ्यासाठी पारंपरिक करंजीच बनविल्या जाते. ती बनवायला अगदी सोपी आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स आपण इथे बघणार आहोत ज्यामुळे आपली करंजी मस्त खुसखुशीत बनेल आणि चवीला सुद्धा अप्रतिम बनेल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पिठ्ठीची करंजी तयार करण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तूप घालून घेतलं. इथे या करंजीसाठी तुपाचं प्रमाण आपल्याला थोडं जास्त वापरायचं आहे. तूप मेल्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालून घेऊ, एक कप भरून आणि आणखी एक कप भरून, आणि मंद आचेवरती गुलाबी रंगावरती येईपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि बघा छान गुलाबी रंग आपल्या या पिठाला आलेला आहे. मंद आचेवरती भाजले ना की छान सुगंध या पिठाचा सुटतो. आता यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर आणखी दोन चमचे तूप मी यामध्ये घालून घेते व एक मिनटं ही पिठी परत एकदा भाजून घेते. तूप पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि छान गडेदार असं आपलं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊ. पीठ भाजून झालंय. आता त्यामध्ये घालण्यासाठी आपण खोबरं खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. इथे अर्धा कप भरून खोबऱ्याचा किस घेतला आणि मंद आचेवरती हा खोबऱ्याचा किस आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि आपला खोबऱ्याच्या किसाला सुद्धा छान गुलाबी रंग आलेला आहे. असा हा खोबऱ्याचा किस सुद्धा आता त्याच पिठामध्ये आपण घालून घेऊ. दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदामाची अशी जाडसर पूड करून घेतली. ती पूड सुद्धा आपण या कढईमध्ये हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. एक दोन मिनिट झालेले आहेत आणि आपले ड्रायफ्रूट्स मस्त गरम आलेले आहेत. यातलं आपल्याला फक्त मॉइश्चर काढायचं होतं, म्हणजे पावसाळ्याच्या वेळेस थोडं हलकेसे ओलसर असतात, त्यामुळे मस्त गरम होईल एवढे भाजून घ्यायचे. आणि हे ड्रायफ्रूटसुद्धा आता आपल्याला याच कणकेवरती घालून घ्यायचे आहे आणि हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. हे चवीला अप्रतिम लागते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही करंजी करून बघा. आता यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. दोन कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी एक कप आणि थोडी जास्त आपण साखर घेऊ. तर सर्वात अगोदर आता इथे मी एक कप भरून मोजून घेतलेली साखर आहे. ही साखर मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये घालून घेते आणि आणखी एक पाव कप भरून साखर म्हणजे सव्वा कप भरून आपण इथे साखर घेतली. त्यानंतर चार वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा घालून याची आपण पहिल्यांदा पावडर करून घेऊ. आणि हे बघा इथे आपली ही साखरची पूड तयार झालेली आहे. अशी ही साखरची पूड आता आपल्याला पिठ्ठीमध्ये मिक्स करायची आहे. एकाच वेळी संपूर्ण पिठ्ठी साखर न घालता आपण अंदाजे एका वाटीची पिठ्ठी साखर घालून घेऊ आणि एक पाव वाटीची पिठ्ठी साखर बाजूला ठेवू. लागली तर आपण परत त्यामध्ये ही पिठ्ठी साखर घालून घेऊ. अशी ही पिठ्ठी साखर या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि टेस्ट केली असता आपण घातलेली पिठ्ठी साखर अगदी परफेक्ट झालेली आहे. त्यामुळे बाकीची पिठ्ठी साखर आता मी त्यामध्ये घालत नाही आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पुन्हा एकदा एकजीव करून आपली ही करंजीची पिठ्ठी तयार झालेली आहे. करंजीची पिठ्ठी तयार झालेली आहे. आता त्यासाठी लागणारी पारी तयार करून घेऊ. पारी तयार करण्यासाठी एक कप भरून आपण मैदा घेतला, एक अर्धा कप भरून रवा. रव्यामुळे पाती छान खुसखुशीत बनते. चिमूटभर मीठ घालून घेतलं. पाती खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये मोठ्या चमच्यानी अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं आणि तेल आपल्याला इथे कडकडीत तापून घ्यायचं आहे. धूर निघेपर्यंत तेल तापवून घ्यायचं आहे. तेलामधून छान धूर निघायला लागलेला आहे. असं हे कडकडीत तेल आपल्याला या मैदा आणि रव्याच्या मिक्सवरती घालून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे सध्या चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं. यामध्ये घातलेलं तेल हलकंसं थंड झालेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने चोळून चोळून हे मोहन सगळ्या पिठाला एकसारखं लावून घ्यायचं आहे. अशी याची मूठ बांधली जात आहे, म्हणजे आपण घातलेलं मोहन इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा तयार करतो अगदी तसाच गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. गोळा भिजून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा गोळा आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे, कारण यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो रवासुद्धा छान फुलून येईल. एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे मुरू देऊ. वीस मिनटं झालेले आहेत आणि हा मैदा आणि रवा छान मुरलेला आहे आणि थोडं घट्टसुद्धा आलेला आहे, कारण यामध्ये जो आपण रवा घातलेला होता त्या रव्याने पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलं. हाताला हलकंसं पाणी घेऊन ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा मळतो अगदी तसाच गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा गोळा तयार झालेला आहे. यामधून छोटासा गोळा काढून घ्यायचा, हातावरती गोल करून घ्यायचा आणि या कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे आपण पोळपाट घेतला आणि पोळपाटावरती ही पाती आता आपल्याला थोडी लांब अशी लाटून घ्यायची आहे. गोल न लाटता थोडी लांब लाटली ना की साच्यावरती व्यवस्थित बसते. तर इथे पहिल्यांदा आपण पाती लाटून घेऊ. हे बघा, इथे आपली ही पाती लाटून झालेली आहे. ना जास्त पातळ ना जास्त जाड अशी इथे आपण पाती लाटून घेतली. त्यानंतर इथे आपण घेतला एक असा करंजी भरायचा साचा आणि त्यावरती आपण अशी ही पाती ठेवून द्यायची. साचा असा पकडायचा, त्यावरती ही पाती अशी ठेवायची.
इकडच्या साईडनी कमी ठेवायची, इकडच्या साईडनी जास्त ठेवायची. आता यामध्ये आपल्याला पिठ्ठी भरून घ्यायची आहे. तर या पिठ्ठीमधून दोन चमचे भरून पिठ्ठी आपण इथे घालून घेऊ. हाताने अशी प्रेस करून घ्यायची. म्हटलं तर आणखी थोडीशी पिठ्ठी इथे घालू शकता. छान पिठ्ठी भरून झालेली आहे. आता थोडंसं पाणी असं साईडनी लावून घ्यायचं. अशा पद्धतीचं पाणी लावून आपण ही जी पाती आहे ही अशी वरून ही अशी वरून टाकून द्यायची आणि याला हलक्याशा अशा दुमड मारून घ्यायच्या, म्हणजे आपली करंजी दिसायला खूप छान दिसते. थोडंसं हाताला पीठ घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये उकलणार नाही. आणि हा जो जास्तीचा पार्ट आहे हा जास्तीचा पार्ट असा इथे काढून घ्यायचा. पार्ट काढल्यानंतर बोटाला थोडं परत पीठ घ्यायचं आणि अशी ही दाबून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये अजिबात ही करंजी फुटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पारंपरिक पद्धतीची करंजी तयार झालेली आहे. एकदा करून बघा. अशी ही तयार करंजी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता आपण अशा दोन ते तीन करंज्या पहिल्यांदा करून घेऊ. पुन्हा एकदा मी तुम्हाला करंजी करून दाखवते. इथे आपली ही दुसरी पातीसुद्धा लाटून झालेली आहे. ही पातीसुद्धा मी अशी साच्यावरती ठेवून घेते, हलकासा टॅप करून घेते आणि आता यामध्ये पिठी भरून घेते आणि व्यवस्थित अशी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे ह्या पिठ्ठीला आपण करंजीचा आकार देऊन दिला. पिठी भरून झाली. आता असं पाणी लावून घ्यायचं, वरून दुमडून घ्यायची, हलक्याशा चुडा याला अशा पाडून घ्यायच्या आणि हा जास्तीचा पार्ट आपण काढून घ्यायचा. व्यवस्थित एकदा बोटाच्या साहाय्याने परत पॅक करून घ्यायच्या, म्हणजे आपली करंजी अजिबात फुटणार नाही. ह्या थोड्याशा एक दोन ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर मस्त करंज्या तुमच्यासुद्धा तयार होईल. इथे ही दुसरी करंजीसुद्धा तयार झालेली आहे बघा. आता आपण ह्या करंज्या तळण्यासाठी गॅसवरती तेल ठेवून घेऊ. गॅसवरती तेल ठेवून तेल मध्यम तापलं किंवा नाही ते एकदा एक छोटासा तुकडा टाकून चेक करून घेऊ आणि तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ह्या करून घेतलेल्या करंज्या टाकून घेऊ.
मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ही करंजी तळून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे. करंजी आपण अशी परतवून घेऊ. अलगद हाताने परतवायची, घाई नाही करायची. आणि बघा छान बुडबुडे म्हणजे छान बबल्स आपल्या या पातीवरती आलेले आहेत. दोनही साईडनी आपल्या करंज्या छान तळल्या गेलेल्या आहेत. हलके लालसर डॉट पडलेले आहेत. यापेक्षा तुम्हाला जर थोड्या पांढऱ्या हव्या असतील फुलोऱ्यासाठी तर पांढऱ्या काढायच्या, परंतु हलक्याशा लालसर करंज्या खायला खूप छान लागतात. तेल झारून घेतलं आणि ह्या करंज्या आता इथे आपण काढून घेतल्या. अशाच पद्धतीने आता आपण इथे सर्व सारणाच्या करंज्या करून घेऊ. तर तुम्हाला आजची करंजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच वैशालीच रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.